दापका गुंडोपंत येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित जाग्यावर अतिक्रमण. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मुखेड तालुक्यातील दापका गुंडोपंत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित जाग्यावर अतिक्रमण करून येथील जागा हडपण्याचा प्रयत्न करत आहेत असे आरोप होत आहे. यात सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या संगनमत करून जातीय द्वेषापोटी ही जागा गावातील हडपण्याचा प्रयत्न करत आहे. यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणीही होत आहे. तसेच त्या जागेवर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक करावा. ही जागा बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी श्रीमती उषाबाई बाबाराव गव्हाणे यांनी स्वतःची जागा दान स्वरूपात स्मारकसाठी दिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक व्हाव आणि ते अतिक्रमण करून बांधकाम करत असलेले काढून टाकण्याची वैभव ज्ञानोबा धनवे यांनी उपोषण करून उपजिल्हा अधिकारी देगलूर यांच्याकडे मागणी करत आहेत. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
साहेब, रस्त्यावर बाया बोलायला साहेब, या गोष्टीची ध्यान ठेवा.
ओके.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला विशेष आणि महत्त्वपूर्ण बातमी देगलूर शहरातून देत आहोत. ही बातमी आहे मुखेड तालुक्यातील. मुखेड तालुक्यातील गुंडोपंत दापका या ठिकाणी अतिक्रमण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जागेवर होत असताना आपण पाहू शकता, आज 9वा दिवस त्यांचा उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा चालू आहे. या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे, तरी पण या ठिकाणी कोणी लक्ष देत नाही. आज जाणून घ्या की कशा पद्धतीने त्यांच्यावर अन्याय झालेला आणि या ठिकाणी संपूर्ण समाज एकवटलेला आणि या ठिकाणी उपस्थित सुद्धा झालेला आहे. ज्ञानोबा, काय सांगणार आहोत की काय आपल्या वैभव, आज आपण काय सांगणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला अन्याय झाला आणि आज कितवा दिवस आहे तुमचा उपोषण?
नमस्कार सर, माझं नाव वैभव ज्ञानोबा धनवे, राहणार दापका तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. आज माझा उपोषणाचा 9वा दिवस आहे सर. उपोषण याकरिता आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी उषाबाई बाबूराव गव्हाणे या महिलेने आपल्या स्वइच्छेने बाबासाहेबांचे स्मारक व्हावं यासाठी आपल्या मालकीची नमुना नंबर 8ला नोंदी करत असलेली मालमत्ता ही बाबासाहेबांच्या स्मारकासाठी दान दिलेली आहे. त्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केलं की बाबा की या संदर्भामध्ये आपण ग्रामपंचायतीला नोंद घेण्यात यावी. ग्रामपंचायतीनं नोंद न घेता वारंवार टाळाटाळ करत होती. मग या संदर्भात आम्ही बीडीओशी पत्रव्यवहार केलं आणि बीडीओला पण बीडीओच्या कार्यालयासमोर आम्ही 12 दिवस आंदोलन करून सुद्धा बीडीओनी कोणताही निर्णय घेतलेला नाही, अकार्यक्षमता दाखवली. त्यानंतर आम्ही आयुक्ताकडे पण आंदोलन केलं होतं, औरंगाबाद आयुक्ताकडे. मग त्यांनी सुद्धा चौकशी वगैरे लावली, चौकशीच्या आदेशानुसार कारवाई करा असं पत्र असताना सुद्धा त्या लोकांनी कोणतीही कारवाई केलेली नाही.
कारवाई कशामुळे होत नाही आणि आपण वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा आतापर्यंत त्याची दखल का घेण्यात आली?
हे जातीय द्वेषापोटी बाबासाहेबांचं स्मारक त्या ठिकाणी होऊ नये या उद्देशाने ग्रामपंचायतीचा सदस्य हे ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन सदरील महिलेची जागा नोंदी करत असलेली रद्द करतात. की कायद्यामध्ये अशी कुठलीही तरतूद नाही की ग्रामपंचायत अधिनियमामध्ये अशी कुठलीही तरतूद नसताना ग्रामपंचायतीला ठराव घेऊन रद्द करता येत नाही एखाद्याची मालमत्ता, तरी सुद्धा ग्रामपंचायतीनं ही मालमत्ता रद्द केलेली आहे. आणि
आज आपण उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर 9 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहोत. या ठिकाणी कोणी तर आपली दखल घेण्यासाठी अधिकारी आले होते का?
नाही सर, या संदर्भामध्ये आम्ही अनुप पाटील उपजिल्हाधिकारी यांना वारंवार फोन करून सुद्धा ते फक्त एक शुक्रवारी आले होते, ते कॅबिनमध्ये आमचे एक दोन व्यक्ती जाऊन भेटून आले होते. मग त्यानंतर आमच्याकडे कोणताही अधिकारी आलेला नाही. त्यानंतर गट विकास अधिकारी आले होते, पण ते काय उडवाउडीचं उत्तर देतात, ते माझ्या अधिकारात नाही आणि मी ते करू शकत नाही, ते असं उडवाउडीचं उत्तर देतात. आणि संबंधित
आता ज्या वाहनामध्ये आपण ज्याचं वाहन अडविलं होतं त्याच्यामध्ये कोणते अधिकारी होते,
ग्रामसेवक, गट विकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी,
त्यांचं काय म्हणणं होतं, तुम्हाला काय उत्तर देण्यात आलं? या ठिकाणी येऊन तुम्हाला भेट दिली कधी?
हो भेट दिली होती साहेब, पण उडवाउडीची भेट देतात. सदरील ग्रामपंचायत हे गावचा विषय स्वयंसंस्था आहे, त्याच्यामुळे ग्रामपंचायतीला पूर्ण अधिकार आहे. ते असं उडवाउडीचं उत्तर देतात की असं कुठेही नमूद नाही अधिनियमामध्ये, पण ते अशी उडवाउडीचे उत्तर देतात आणि संबंधित अधिकाऱ्याला ते गैरकृत्य केलं असताना माहिती असून सुद्धा जाणून बुजून पाठीशी घालण्याचा त्यांचा उद्देश आहे सर.
जो व्यक्ती तिथं अतिक्रमण करत आहे त्याच्यावर कारवाई करण्यात आली का?
नाही सर, त्या संदर्भात ग्रामपंचायतीने त्याला 3 नोटिसा देऊन सुद्धा अतिक्रमण हटवण्याची आणि गट विकास अधिकाऱ्यांना ग्रामसेवकाला वारंवार पत्र दिलेले आहे की संबंधित पोलीस प्रशासनाची मदत घेऊन आपण तिथलं अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावं असं पत्र देऊन सुद्धा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक हे दखल घेतलेली नाही सर त्या विषयात.
ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत संयुक्त मतानं तो कार्य होत आहे असं आपल्याला वाटतंय.
हो सर, जातीय द्वेषापोटी फक्त बाबासाहेबाचा तिथं स्मारक होऊ नये केवळ आणि केवळ ह्या उद्देशाने तिथं एवढ्या कारणासाठी विरोध चालू आहे सर.
आंबेडकर पुतळा इथं बसू शकते का गावात?
तर आपलं काय म्हणणं राहील आणि अजून किती दिवस आपलं या ठिकाणी उपोषण चालू राहणार?
सर, जोपर्यंत नमुना नंबर 8 ला बाबासाहेबांच्या नावाच्या स्मारकाची नोंद होणार नाही आणि जोपर्यंत आमच्या मागणीतील मुद्द्यानुसार तिथं प्रशासकावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आमचा आमरण उपोषण चालूच राहणार आहे सर.
शेवटची भूमिका काय राहणार आहे जर हे संपूर्ण मागण्या पूर्ण होणार गेले तर?
आम्ही प्रशासनाकडे रितसर पत्रव्यवहार केले सर, त्याच्यानंतर आम्ही आमरण उपोषण पण करतोय. जर प्रशासनाने दखल जर नाही घेतली तर ह्या प्रशासनाच्या कार्यालयामध्ये मी आत्महत्या करणार आहे सर. त्याची उपजिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ दखल घ्यावी.
विशेष करून.
आपण या ठिकाणी पाहू शकता, वैभवाने खूप शेवटच्या टोकाची भूमिका मांडलेली आहे. जर या ठिकाणी याची दखल घेण्यात आली नाही तर तो या कार्यालयामध्ये आत्महत्या करेल, आत्मदहन करेल असा इशारा या ठिकाणी शासनाला देताना आपल्याला दिसून येतो. खूप अन्याय आणि अत्याचार होत असलेला या ठिकाणी आपल्यासमोर लाईव्ह चित्र आम्ही या ठिकाणी दाखवून देत आहोत. आपण पाहू शकता, आज 9वा दिवस आहे. 9 दिवसापासून मान्सूनची सुद्धा या ठिकाणी मोठी जोरदार तयारी, पाऊस सुद्धा पडतो आणि अशा रोडच्या कडेला एकदम मोठ्या भयानक परिस्थितीमध्ये हा तरुण मुलगा या ठिकाणी स्वतःच्या हितासाठी नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. तरी याच्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं.
आणि तुमचा मुलगा या ठिकाणी 9
दिवसापासून धरणे आंदोलन करत आहे, आमरण उपोषण करत आहे, तर तुम्ही त्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आला.
आम्ही बसू शकतो, आम्ही बसू शकतो. आमचा मुलगा जेव्हा असं काय होत आम्हाला, आमचे तर काय पुरवत आहे.
आजची जे तुमची आक्रमक भूमिका होती ते खूप महत्वाची होती असं वाटतंय का आपल्याला? आणि स्मारक व्हायलाच पाहिजे तिथं.
व्हायलाच पाहिजे आम्हाला. आणि आमचा बाबासाहेब पुतळा बसलाच पाहिजे. तर आम्ही तोपर्यंत आम्हाला न्याय नाही भेटणार.
गावची ग्रामपंचायत तुम्हाला विरोध करत आहे, न्याय देत नाही.
आम्ही उठणारच नाही. पंचायत आम्हाला न्याय देत नाही, न्याय देत नाही. बसते तर आम्हाला अर्थ राहणार आहे काय? तर पुतळ्याचं बसला बाबासाहेब, आमचं नाव काय राहणार आहे असं गावाच्या
पुतळा बसण्यासाठी गावकऱ्यांचा ग्रामपंचायतचा विरोध आहे.
हा पंचायत
हा.
काय ना पुन्हा गावात विरोध नाही ना, फक्त आपला पंचायत ग्रामपंचायत त्यांना आमचं काम केलं.